काल काल मुंबईमध्ये सकल मराठा समाजाच्या मागण्यासंदर्भातले आंदोलनकर्ते मुंबईमध्ये पुण्यावरनं आलेले होते आणि त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा त्यांना भेटण्याची विनंती व्यक्त केली होती काल स्वतः मी रात्री आझाद मैदानावर जाऊन त्यांच्याशी चर्चा केली त्यांना भेटलो आणि आज त्यांच्या सात प्रतिनिधी मंडळानं सात सदस्यांच्या प्रतिनिधी मंडळानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्याबरोबर मराठा समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नासंदर्भातली चर्चा सविस्तरपणे माननीय मुख्यमंत्री मोदयांशी केलेली आहे जे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामधले गुन्हे मागं घेणं हा एक मुद्दा होता हैदराबाद गॅजेट मुंबई संस्थान म सातारा संस्थांचं गॅजेट आणि मुंबई गॅजेट हे लागू करणे आणि त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांचं जे ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढलं होतं त्या संदर्भातला निर्णय या बाबतीत आज सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींची मान्य मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली माननीय चंद्रकांत दादा आणि मी याबाबतीत उद्या आम्ही सविस्तर बैठक कॅबिनेट झाल्यानंतर घेतो आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीत निश्चितपणे गतीनं कारवाई करावी आणि जे आश्वासन यापूर्वी दिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी तात्काळ चंद्रकांत दादांनी मी दोघांनी मिळून उद्यापासून ते काम सुरू करावं अगोदरच ते काम आपलं सुरू आहे पण अधिक गतीनं करा तातडीनं करा अशा पद्धतीच्या सूचना सीएम साहेबांनी दिलेल्या आहेत एकीकडे मराठा यांचं दरांगी उपोषण सुरू केलंय दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी सुद्धा ओबीसी रिझर्वेशन बचाव म्हणून त्यांनी उपोषण सुरू केलंय सरकार म्हणून प्रतिनिधी जाणार आहेत भेटायला किंवा ह्या उपोषणकर्त्यांची समजूत काढणार आहे हे बघा दोन वेगळे विषय आहेत मराठा समाजाचा विषय जो आहे तो मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही पहिली मागणी होती सुरुवातीची जेव्हा दीड दोन वर्षापूर्वी सकल मराठा एकत्र झाला किंवा त्याच्या अगोदर बघा आपण महाराष्ट्रामध्ये लाखोंचे मोर्चे निघाले आणि मराठा समाजाला आरक्षण स्वतंत्र द्या ही पहिली मागणी होती त्याप्रमाणे आपण ती मागणी आत्ता शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यावर पूर्ण झाली दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला मिळालं आणि ते कोर्टामध्ये टिकलं ओबीसी समाजाच्या बाबतीत आपण जे म्हणताय लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे ओबीसीच्या आरक्षणाला कुठं धक्का लावला आहे तेवढं मला सांगा म्हणजे लक्ष्मण हाके सर उपोषण करतायत पण त्या आरक्षणाला कुठंही धक्का लावलेला नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा काय सांगितलं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दुसऱ्या कुणाच्याही आरक्षणाला जे आज अस्तित्वात आहे त्याला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही दिलेलं आहे त्यामुळं आता जी काय जारांगे पाटलांची मागणी आहे की हैदराबाद गॅजेट लागू करा जे आपण सगळे सोयांचं ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलेलं आहे ते लागू करा त्या बाबतीतली कारवाई करायचे आदेश सी एम साहेबांनी दिलेले आहेत पण इतर समाज ओबीसीसह इतर समाज जे आहेत ज्यांना आज तारखेला जेवढं टक्के आरक्षण आहे त्याला ह्या सरकारनं कुठेही धक्का लावलेला ना नाही त्यांचं प्रमुख जे ज्या चर्चेसाठी आले की जरांगेंचं उपोषण मागे घ्यावं हा त्यांचा उद्देश होता रात्री तुम्ही चर्चा केली आज जी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली त्यातून ते समाधानी आहेत का आणि ते मागे जात आहेत नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं या सर्व प्रतिनिधींना की तुम्हाला जशी चिंता आहे तशी मला देखील जरांगेदादांच्या प्रकृतीची चिंता आहे त्यांनीच प्रकृतीकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं हो। सरकार सकारात्मक पावलं टाकतंय आज सी एम साहेबांनी सांगितलं की उद्या कॅबिनेट झाले की तुम्ही दोघांनीही त्यास मला आणि चंद्रकांत दादाला की तुम्ही दोघांनीही मिळून याच्यामध्ये डे टू डे फॉलोअप करा कुठेही दफ्तर दिनगाय व्हायला नको त्यामुळं माझा असा विश्वास आहे की आंदोलककर्त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही विनंती करा त्या आंदोलनकर्त्यांना मनोज दादा जरंगेना तुम्ही सुद्धा उपोषण या ठिकाणी आता स्थगित करावं त्याप्रमाणे निश्चितपणे मनोज दादा उपोषण स्थगित करतील असं मला वाटतं उद्या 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 सरकारच्या शिष्टमंडळ भेट घेणार आहे का मनोज दरंग त्यांच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा झाली ना आता आता कोण आज जे आले होते प्रतिनिधी सकल मराठा समाजाचेच होते ना त्यांच्या प्रतिनिधी बरोबर सीएम साहेबांनी चर्चा केली ना ठीक आहे असं म्हणतोय परंतु राज ठाकरेंची मला त्याची कल्पना नाही आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाशी संबंधित हा विषय आहे त्यामुळे संबंधित विभागाचे मान्य मंत्री मोदीपैकी तणाव ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक हे आमने सामने काही काळ आले होते काल त्याच्यामुळे बऱ्यापैकी तणाव सुद्धा निर्माण होतो आहे समाजात खूप पडते आहे महाराष्ट्रातलं चित्र शांतता सुव्यवस्थेच्या दिशेने कायम राहील का असे असा प्रश्न निश्चितपणे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार ही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन राज्यामध्ये मेंटेन करायला प्राधान्य देणारं सरकार आहे मी मगाशी सांगितलं केवळ गैरसमजापुटी की आमचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी दिलं जाते असा समज कुणीही करून घेऊ नये राज्य सरकारची जर अशी कोणाच्या मनात शंका असेल तर ती शंका दूर करण्याची राज्य सरकार सरकारची केव्हाही कधीही तयारी आहे मी एका वाक्यात ग्रामीण मराठी भाषेत सांगायचं म्हटलं तर कोणाच्या तरी ताटात वाढलेलं काढायचं आणि दुसऱ्या कोणाच्या तरी ताटात ते वाढायचं ही भूमिका माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारची बिलकुल नाही त्यामुळे कुणीही गैरसमज कुठल्याही समाजाने कुठल्याही समाज घटकांनी गैरसमज करून घेऊ नये अशी सरकारच्या वतीनं माझी सर्व समाज घटकांना विनंती आहे जर त्यांचं शिष्टमंडळ चर्चा करायसाठी आलं तर जरूर त्या शिष्टमंडळाबरोबर सुद्धा सरकारचे प्रतिनिधी चर्चा करतील सरन्यायाधीश पुन्हा एकदा भेटणार आहे विरोधकांकडनं अनेक टीका केली जातात साहेब प्रोटोकॉल आहे ज्याला राजशिष्टाचार म्हणतो आपण मराठीमध्ये की जेव्हा एखाद्या मोठ्या न्याय व्यवस्थेचा असेल किंवा कुठल्याही यंत्रणेचा असेल नवीन आस्थापनेचं उद्घाटन होतं तेव्हा माननीय मुख्यमंत्री म्हणून हे राज्याचे प्रतिनिधी असतात राज्याचं प्रतिनिधित्व त्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय करणार आहेत त्यामुळं याला जर कोणी अशा पद्धतीनं राजकारणाचं वळण लावत असेल तर ते योग्य नाही राजशिष्टाचाराचा प्रोटोकॉलचा भाग याप्रमाणे मान्य मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत चला करा नाही मी मध्यंतरी ना सांगितलं की कुठल्याही लोकप्रतिनिधींना आपलं मत व्यक्त करण्याचा स्वतंत्र अधिकार आहे परंतु एखाद्या व्यक्तीबद्दल मत प्रदर्शित करताना त्याला शारीरिक इजा होईल त्यांच्या शरीर प्रकृतीला इजा होईल अशा पद्धतीचे वक्तव्य टाळलेलं सगळ्यांनी बरं ओके देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका